ओबीसीचा राहिला प्रश्न. ओबीसी मध्ये दोन गट पडलेले आहेत, वंजारा आणि धनगर. आता वंजारा एक कडे जाईल, धनगर एक कडे जाईल, म्हणून ह्याच्यामुळं सतरा अठरा पर्यंत काही सांगता येत नाही. पण सध्या तरी प्रकाश दादाला मतदान प्रत्येक गावामध्ये तीस टक्के चाळीस टक्के आहे.
नाही, पण वंजारा समाज तर म्हणले की
नाही, जाऊ शकत नाही. बाबरी मुंडेकर जाईल, काही सगळीकडेच आमचा वंजारी समाज जातो. प्रकाश दादाकडे आहेत, कारखान्यामध्ये लोक आहेत, म्हणजे ज्या ज्या संबंधावर चाललेले, ओबीसी जातीभेद काही नाही.
या समग्र अवस्थेमुळे ओबीसीचा आमदार होत असताना यांच्या समग्र अवस्थेमुळे ओबीसीचा आमदार होत नाही आज रोजी.
मागील काळामध्ये जी निवडणूक झाली विधानसभेला रमेश आडसकर पराजित झाले, त्यांच्या बाजूने काय सहानुभूती आहे, याबद्दल काय सांगा?
त्यांच्या त्यांच्याबद्दल काय होतं, त्यांच्या अकरा बारा बद्दल आपण बोलू शकत नाही, पण रमेश आडसकर बारा मध्ये ऐंशी टक्के चालायला लागला आहे आणि प्रकाश दादाचे मतदार फक्त ओबीसी मतावर आहे आज रोजी.
याचा फटका प्रकाश बसेल का?
ओबीसी मरा त्यांच्या अकरा बाराच्या वादाचा प्रकाश दादा बसायला आहे, मतदारच वंजारा मतावर आहे दादाची आज.
ओबीसी
ओबीसी आज मरा वंजारा.
बरं, कोणाच्या बाजूने वार राहिले या मतदारसंघात, काय वाटतं आपल्याला?
काय वाटायला
कोणा चेहरा आहे की असा आपला मतदारसंघाचा विकास करू शकेल?
प्रकाश दादा आहे, बाबरी मुंडे आहे, युवा नेतृत्व
बरोबर, एक तरुण चेहरा म्हणून त्यांच्या कोणा अपेक्षा आहेत?
आहेत ना.
आमदारकीचं या भागामध्ये आपले स्वागत करतो. आज आपण आहोत माजलगाव मतदारसंघातील किल्ले धारूर तालुक्यातील बालाघाटच्या डोंगररांगेतील कासारी या गावी. कासारीमध्ये ग्रामस्थ उपस्थित आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत, मागील आमदाराचा काळ कशा प्रकारे राहिला आणि विद्यमान आता जे काय भावी आमदार होणार आहेत, कोण त्यांना भावी आमदार करायचे, कोणाला आमदार म्हणून पाहतात, त्यांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. नाव सांगा.
विलास बडे.
बरं, या माजलगाव मतदारसंघामध्ये आज एकूण चौतीस उमेदवार रिंगणामध्ये आहेत. यामध्ये अपक्ष आहेत, त्याचप्रमाणे महायुतीचे आहेत आणि महाविकास आघाडीचे आहेत. कोणाच्या बाजूने पसनेर, काय वाटतं आपल्याला?
आम्ही निर्मळ साहेबाच्या बाजूने.
निर्मळ साहेबाच्या. निर्मळ साहेबाचं काय काम आहे?
निर्मळ साहेबाचं मतदारसंघात काम चांगलं आहे, जिनिंग आहे त्यांच्या, कापूस मिल आहे.
काय काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून कापसाला चांगला भाव भेटेल, आमचं काहीतरी चांगलं करतील ते आम्हाला काहीतरी धंद्यासाठी.
भाव भाव सरकार वाढवत असतं, फक्त त्यांचं जिनिंग आहे.
ते जिनिंग आहे त्यांची, तेच बोलून आपल्या जवळच त्यांच्यासाठी चांगलं काहीतरी काम करेल आमच्यासाठी ते.
काय नाव आपलं?
व्यंकटी बडे.
बरं, आपल्या गावामधून एकूण किती मतदार आहेत तिथं?
मतदार इथं दोन हजार आहेत.
दोन हजार मतदार. तर कोणाच्या बाजूने अधिक पसंत आहे, काय वाटतं आपल्याला?
निर्मळ साहेब.
निर्मळ साहेब. अख्खं गाव आहे का सोबत?
सत्तर सत्तर ऐंशी टक्के तर आहेच. आता गाव काय अख्खं नसतं कुठंच, हा प्रत्येक गावात असतंच इकडे तिकडे बोलते.
हा हा विद्यमान आमदाराचा काय असा वाटला?
विद्यमान आमदार कोण तेच माहित नाही.
प्रकाश सोळंके.
प्रकाश सोळंके आहे ना, इथून मागं समजे लोकांना माहिती आहे.
तुमचं नाव?
बाळू बडे.
बरं, आज अनेक तरुण चेहरे समोर आले आहेत. यामध्ये जर पाहिलं तर माधव निर्मळ आहेत, बाबरे मुंडे आहेत. त्याचप्रमाणे गेल्या मागील काळामध्ये पराजित झाले रमेशराव आळसकर आहेत आणि गेल्या काळामध्ये मागील काळात माघार घेतली ती मोहन जगताप, त्याचप्रमाणे प्रकाश सोळंके. यापैकी कोणाच्या बाजूने अधिक पसंती राहील?
निर्मळ तात्याच्या मागे राहील.
निर्मळ
हम्म.
काय काम आहे त्यांचं, काय वाटतं?
काम सध्या तरी काही नाही, पण इथून पुढे जर करतील ही आशा आहे आम्हाला.
फ्रेश पार्टी तरी आहे ना त्यांची.
हा, नवीन चारा आहे, करण्याचे चान्स दिसतात आम्हाला.
भाऊ नाव सांगा.
शाहू वैजनाथ बडे.
काय वातावरण आहे इकडं?
वातावरण दोन तीन उमेदवाराचं आहे.
कोण?
प्रकाश सोळंके, निर्मळ आणि जगताप.
कोणा कोणा अधिक अपेक्षा आहेत?
जास्त प्रकाशदाला अपेक्षा आहे.
त्यांच्या कार्यकाळात काय कामं सांगू शकाल का?
काम नाही सांगायत, पण कारखाना जवळ आहे, कवा बी जात आहे.
हा हा फक्त कारखान्यासाठी शेअर्सधारक असतील ना आपले?
हम्म. हो, आहे ते.
शेअर्स म्हणल्यास त्यांना ऊस न्यावाच लागतो, म्हणजे फक्त कारखान्याची अडचण आहे त्यासाठी.
हम्म.
ज्ञानेश्वर बडे.
बरं, कोणाचं वातावरण इकडं?
माधव तात्या निर्मळ.
निर्मळ. त्यांच्या या अगोदर काय काम आहेत? त्यांच्या जर पाहिलं तर अंबादासराव निर्मळ चांगले परिचित व्यक्ती होते या भागामध्ये, त्यांच्या काळापासून या ठिकाणी ते काम करतात, तर त्यांचेच एक सुपुत्र म्हणून त्यांचं चांगल्या प्रकारे काम राहील का?
हो हो चांगलं.
दादा या
अरुण बडे.
बरं, कोणाचं या ठिकाणी वातावरण राहील आणि तरुण चेहऱ्याला संधी मिळेल का? माधव निर्मळ आहेत, बाबरे मुंडे आहेत. जर पाहिलं तर मागील काळामध्ये लोकसभेला निवडणूक जातीपातीवर झाली, अशा पद्धतीची निवडणूक यावेळेस होईल का विधानसभेची?
अशा प्रकारची होईल अथवा नाही होईल हे सांगता येत नाही. प्रकाश चांगले राहतील, कारण त्यांनी इथून माग विकासाचे भरपूर कामं केलेले आहेत गावात. कच्च्याचा पक्का रोड केला आणि गावात सिमेंट रस्त्यात सुद्धा त्यांच्याच हातून काम झाले आहेत. दोन तीन सभागृह मिळालेले आहेत. त्यांच्याकडून भरपूर विकासाच्या अपेक्षा झालेल्या आहेत आणि इथून पुढे होतील.
किती मतदार आपल्या गावात त्यांच्या पाठीशी राहतील वाटतं आपल्याला साधारणतः?
दोन हजार मतदानापैकी कमीत कमी सातशे ते आठशे मतदान होईल त्यांना.
दादा नाव?
वशिष्ठ बडे.
बरं, कोणाच्या बाजूने पसंती राहील काय वाटतं आपल्याला?
प्रकाश दादा.
प्रकाश सोळंके. प्रकाश सोळंके यांचे काय काम आहेत, काय सांगाल?
प्रकाश दादाने विकास केलेला आहे, दुसरे इथून मागल्या कोणत्याच आमदाराने केलेला नाही.
जर पाहिलं तर आपला कसारी आणि बोडका कार्य हा रस्ता अर्धवट झाला, अर्धवट राहिलाय, याबद्दल काय प्रतिक्रिया?
अर्धवट दुसऱ्या टप्प्यामध्ये होणार आहे ते बी.
पहिल्या वेळेस जे डांबरीकरण झालं तेव्हा दोन टप्प्यातच झालेलं आहे आणि आता हे रुंदीकरण ते दुसऱ्या टप्प्यात होणार आहे.
हो साहेब,
आता
बरोबर. गावासाठी पाण्याचा प्रश्न मिटलाय का?
पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे सध्या. हो, आणि दादा अजूनही विकासाच्या तलाव तलाव करून देतो म्हणले, हे म्हणले दादाच विकास करू शकते दुसरं.
असताल नाही तर इथंच असताल ना.
बालासाहेब बडे.
बरं. अ, कोणाच्या बाजूने अधिक पसंती राहील, कोणाला संधी मिळेल, काय वाटतं आपल्याला?
एक तर अशी परिस्थिती झाली या ओबीसी मतदारसंघात, संभ्रम अवस्था झाली ओबीसीची.
बरोबर.
कुणाच्या बाजून जायचं? लोकसभेचे गणित वेगळे, विधानसभेचे गणित वेगळे पडलेत आणि तिने ह्याच्यात आडसकर, रमेश आडसकर आणि प्रकाशदादा आणि मोहन जगतापमध्येच खरीद लढत लागलेली आज. सम प्रकाश सोळंके कुणाच
अधिक अपेक्षा कोणाची कोणाकोण आहेत आपल्या? प्रकाश सोळंके.
ह्या संभ्रम अवस्थेमुळे आता ओबीसीचा आमदार होत असताना त्यांच्या संभ्रम अवस्थेमुळे ओबीसीचा आमदार होत नाही आज रोजी.
मागील काळामध्ये जी निवडणूक झाली विधानसभेला रमेश आडसकर अ, पराजित झाले, त्यांच्या बाजूने काय सहानुभूती आहे, याबद्दल काय सांगाल?
त्यांच्या त्यांच्याबद्दल काय होतं, त्यांच्या अकरा बारा बद्दल आपण बोलू शकत नाही, पण रमेश आडसकर बारामध्ये ऐंशी टक्के चालायला लागला आहे आणि प्रकाशदादाचे मतदार फक्त ओबीसी मतावर आहे आज रोजी सुद्धा.
बरं. मग याचा फटका प्रकाशाला बसेल का?
ओबीसी मरा त्यांच्या अकरा बाराच्या वादाचा प्रकाशदादा बसायला आहे, मतदारच ओबी वंजारा मतावर आहे दादाची आज.
बरं. ओबीसीच्या जीवावर आहे तुम्ही.
ओबीसी आज एक मरा वंजारा.
ओके. भाऊ नाव?
लक्ष्मण बडे.
हां.
आता अ, पाच उमेदवार इथं टप आहेत आणि पाच उमेदवार सारखे चलत असल्यामुळं लढत जवळजवळ दोन हजार चार हजाराचा फरक आहे. पाच इथं टप आहेत आणि काही मतदार स- मतदार अ, म्हणजे दहा टक्के वीस टक्के संभ्रमावस्थेमध्ये की कुणाकडे नेमकं जायचं. प्रत्येक जण सांगायला की माझं पारडं जड आहे, हे पारडं नंबर एकला, हे काहीच परिस्थिती तशी नाही. पण अ, ह्या पाच उमेदवारापैकी जर विचार केला, गावगाव जर विचार केला तर प्रकाशदादा हा जवळजवळ तीस चाळीस टक्के प्रत्येक गावामध्ये, कारण कारखाना माध्यम, ऊसाचं माध्यम, कर्मचाऱ्याचं माध्यम, कोणताही गाव धरा तुम्ही तीस टक्के चाळीस टक्के. आणि राहिलेले जे चार उमेदवार आहेत तर कुणी झिरो टक्के, कुणी दहा टक्के, कुणी पाच टक्के, हे काही काही जण तर कोण्याही गावामध्ये नाही. आणि ओबीसी राह ओबीसीचा राहिला प्रश्न, ओबीसी मध्ये दोन गट पडलेले आहेत, वंजारा आणि धनगर. आता वंजारा एककडे जाईल, धनगर एककडे जाईल, म्हणून ह्याच्यामुळं सतरा अठरा पर्यंत काही सांगता येत नाही. पण सध्या तरी प्रकाशदादाला मतदान प्रत्येक गावामध्ये तीस टक्के चाळीस टक्के आहे.
नाही, पण वंजारा समाज तर म्हणले अ, की प्रकाशाला हां, कोणाला टाकणार मग?
नाही नाही जाऊ शकत नाही. बाबरी मुंडेकडे जाईल, काही सगळीकडेच आमचा वंजारी समाज जातो. प्रकाशदादाकडे आहेत, कारखान्यामध्ये लोक आहेत, म्हणजे ज्या ज्या संबंधावर चाललेले, ओबीसी जातीभेद काही नाही.
बरं, अ, कोणाच्या बाजूने वार राहिले या मतदारसंघात, काय वाटतं आपल्याला?
काय वाटायला?
कोणा अ, चेहरा आहे की असा आपला मतदारसंघाचा विकास अ, करू शकेल?
हा, प्रकाश दादा आहे, बाबरी मुंडे आहे, युवा नेतृत्व
बरोबर. एक तरुण चेहरा म्हणून त्यांच्या कोणा अपेक्षा आहेत?
आहेत ना.
भाऊ नाव काय आपलं?
सय्यद इनायतुल्ला बापूजी.
बरं, या मतदारसंघातील मागील आमदाराचा काळ कसा वाटला आणि आता नवीन चेहऱ्याला कोणाला संधी मिळाली पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
नवीन चेहरा आहे.
अ, यामध्ये जर नवीन पाहिलं तर अ, प्रकाश सोळंके आहेत, त्यानंतर मोहन जगताप आहेत आणि अ, रमेशराव आडसकर, बाबरी मुंडे, माधव निर्मळ, कोण आहे?
आपलं हे तुतारीवालं.
मोहन जगताप.
हम्म.
ओके, म्हणजे तुतारीचे कोणी बी असतील उमेदवार त्यांना मतदान आपलं.
हम्म.
भाऊ नाव?
आपल्याला नाही बोलता येत.
भाऊ नाव सांगा.
बाबासाहेब देवराव बडे.
बरं, या माजलगाव मतदारसंघामध्ये सध्या अं, कोणाचं वातावरण आहे आणि कोण आमदार होईल असं वाटतं आपल्याला?
निर्मळ व्हाय पाहिजे.
माधव निर्मळ.
हो.
माझं म्हणा,
हा.
माझं नाव सय्यद पापा सय्यद जमाल माली पाटील जुने कासाई.
बरं बरं. तर अं, या मतदारसंघामध्ये निवडणुका लागल्या आहेत, तर कोणाच्या बाजूला अधिक पसंती आहे?
हा
प्रकाश सोळंके, मोहन जगताप की रमेश आडसकर की बाबरी मुंडे निर्मळ, कोणाच्या बाजूला पसंती वाटते आपल्याला?
हा नाही, आता पुन्हा आता इलेक्शन दिवशी कळेल आता काय ते आम्हाला.
अंधारात आहे, कळवायचं नाही कोणाला.
हा, तो नाही सांगू शकत आम्ही.
बरोबर. आमदाराचा काय कसं वाटलं?
हा हा नाही, आम्ही तोवर काही सांगू शकत नाही याच्यात.
नाही नाही, काय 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 मागील काळ मागील काळ विचारतो मी तुम्हाला, काम कसे वाटले बाकीचे?
हा
मा- मागचे काळ कसे वाटले, काम कसे वाटले?
हो हो, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
चांगले काम केले का?
इलेक्शन का
काम काम कसे वाटले माग मागील आमदाराचे?
माझी वय नव्वद वर्षाची, मी जुन्या काळापासून काम करीत आजपर्यंत आलेलो आहे.
बर बर बर.
तालुका सगळे सगळे खाते डोडीले एक एक वेळेस म्या.
हम्म हम्म हम्म.
हो का, काय सांगतो मग ह्याच्याबद्दल काय बोलू मी आता?
नाही नाही, तुमच्या काळापासून कोणाचं काम चांगलं वाटलं तुम्हाला?
मी काळापासून किती झाले, किती योजना झाले, सुंदरराव झाले, वसंतराव नाईक झाले, हा नमुने नमुने झाले, नमुने सब आजपर्यंत बघत आलो मी.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
हो, मग काय करायचं भगवानला माहिती, अहो, त्या वेळेला काय करेल ती सुधरेल.
हम्म हम्म.
आता सांगता येत नाही मला काही.
कळत नाही समजा काय.
हो.
बरोबर.